मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय राऊत मुर्दाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय शिवाजी.
संजय राऊत मुर्दाबाद, मुर्दाबाद.
WARDHA शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून संजय राऊत यांचा निषेध करण्यात आला आहे. उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी महिलेविषयी केलेल्या विधानाच्या विरोधात शिवसेना एकनाथ शिंदे गट आक्रमक झाला असून वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आंदोलन करण्यात आले. शिवसेना महिला आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले असून मोठ्या संख्येने या आंदोलनात महिला सहभागी झाल्या. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख शुभांगी ठमेकर यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबाबत संजय राऊत यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप करत आंदोलन करण्यात आले.
करायचं काय? खाली मुंडका वरती पाय. संजय राऊत मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आज आमच्या शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या नीलमताई, तसेच त्या विधानसभेतील उपसभापती आहेत त्या नीलमताई गोऱ्हे यांना हा उबाठाचा राऊत आपला अपशब्द बोलतो, अपशब्द बोलून ताईला अपमानास्पद बोलतो आणि आज हा पूर्ण स्त्रियांचा अपमान आहे आणि हा आम्ही अपमान सहन करणार नाही. आम्ही त्याचा जबाब त्याला आज देणार आहे. आज आम्ही संजय राऊत याचा जोडे मारा हा निषेध आंदोलन आम्ही आज इथे केलं आहे.